प्रश्न एक. भैरवीने सावलीला माहेरपणासाठी तिच्या घरी का नेलं? हे फक्त प्रेमानं केलं की मागे काही मोठं कारस्थान दडलंय? उत्तर, भैरवीचा मातृत्वाचा मुखवटा फक्त एक नाटक आहे. तिचं खरं उद्दिष्ट सावलीला भावनिकरित्या आणि कायदेशीररित्या जखडून ठेवायचं आहे. ती सावलीकडून जबरदस्तीने पेपर साईन करून घ्यायच्या तयारीत आहे, ज्यामुळे सावली आयुष्यभर तिच्या तावडीत अडकून राहील. पुढच्या भागात भैरवीची ही चलाख खेळीचं पडसाद संपूर्ण महिंदळे कुटुंबात उमटणार आहेत. प्रश्न दोन. सारंगला सावलीवर असलेलं प्रेम खरंच आहे का, की तो फक्त परिस्थितीत अडकला आहे? उत्तर, सारंगचं प्रेम खरं आहे, पण त्याच्या भोवती सगळ्यांचा भावनिक जाळं विणलं गेलंय. भैरवी आणि ताराच्या कारस्थानांमुळे सारंग आणि सावलीचं नातं सतत कसोटीवर आहे. पुढच्या भागात सारंग सावलीसाठी सर्व काही पणाला लावेल आणि त्यामुळे भैरवीचं मुखवटा पूर्णपणे गळून पडणार आहे. प्रश्न तीन. सावलीने भैरवीच्या पेपरवर सही करण्यास नकार दिला, पण आता तिचं काय होणार? उत्तर, हा क्षण मालिकेचा टर्निंग पॉइंट ठरेल. सावलीचा नकार म्हणजे भैरवीच्या अहंकारावर घाव. आता भैरवी तिला कायदेशीर, सामाजिक आणि भावनिक पातळीवर तोडून टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. पण सावली एकटी नाही, तिचा वडील जगन्नाथ आणि सारंग तिच्या मागे खंबीरपणे उभे राहणार आहेत. प्रश्न चार. ताराने आईच्या वाईट योजना समजूनही का शांत बसली आहे? उत्तर, तारा सध्या तिच्या आईच्या प्रभावाखाली आहे. पण प्रेक्षक हो, लक्षात ठेवा, तारा हळूहळू सत्य ओळखायला लागेल. भविष्यात ताराच भैरवीविरुद्ध उभी राहील आणि तिच्या हातून होणारी आईवरची पलटी ही मालिकेची सर्वात जबरदस्त ट्विस्ट ठरणार आहे. प्रश्न पाच. जगन्नाथने भैरवीला दिलेली धमकी फक्त शब्द होते की त्यामागे खरा प्लॅन आहे? उत्तर, जगन्नाथचा फोन हा भैरवीसाठी पहिला इशारा आहे, पण तो फक्त बोलून थांबणार नाही. पुढच्या भागात तो भैरवीच्या सगळ्या खेळांचे पुरावे गोळा करणार आहे आणि एक अशी लीगल चाल खेळणार आहे ज्यामुळे भैरवीचं साम्राज्यच कोसळेल. प्रश्न सहा. वकिलांसोबत भैरवीने दोन वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट तयार केले, त्यामागचं रहस्य काय आहे? उत्तर, पहिला कॉन्ट्रॅक्ट म्हणजे नोकरीचा बहाणा, पण दुसरा होता डिव्होर्स पेपर. भैरवीचं अंतिम लक्ष आहे सावली आणि सारंगचं लग्न मोडणं. पण तिच्या डावात चूक झाली, कारण सारंगला सत्य समजलं आणि आता तो भैरवीला तिच्याच सापळ्यात अडकवणार आहे. प्रश्न सात. अमृता आणि राजकुमार यांच्या नात्यात पुन्हा काही ऊब दिसतेय का? उत्तर, बाहेरून अमृता कठोर आहे, पण तिच्या डोळ्यात अजूनही जुने प्रेम चमकतंय. राजकुमारचा पश्चाताप खरा असेल तर हे नातं पुन्हा जुळू शकतं, पण भैरवी जर मध्ये पडली तर हे सगळं पुन्हा उद्ध्वस्त होईल. भविष्यात या जोडीच्या पुनर्मिलनाचा भावनिक स्फोट नक्की होणार आहे. प्रश्न आठ. ऐश्वर्या आणि नीलचं नातं आता कोणत्या टप्प्यावर आहे? उत्तर, ऐश्वर्याच्या वागण्यातून असं स्पष्ट दिसतं की ती अजूनही असुरक्षित आहे.
तिच्या ईर्षेमुळे नीलपासून तिचं अंतर वाढत चाललंय. पण एक अनपेक्षित वळण येणार आहे. ऐश्वर्या एका सत्याला सामोरी जाईल, ज्यामुळे ती सावलीकडे झुकणार आहे आणि भैरवीचा खेळच संपेल. प्रश्न नऊ. भैरवीच्या पराभवानंतर मालिकेतला पुढचा खलनायक कोण असू शकतो? उत्तर, एक धक्कादायक वळण येणार आहे. भैरवी मागे हटेल, पण तिच्या जागी येईल शिवानी, तिची सावलीसारखी शिष्या, जिला भैरवीने शांतपणे प्रशिक्षण दिलं आहे. ही नवीन विरोधक सावलीच्या जीवनात अंधाराची नवी छाया बनून येणार आहे. प्रश्न दहा. मालिकेच्या पुढील टप्प्यात सावलीचं भविष्य काय दिसतंय? उत्तर, सावली आता भैरवीच्या जाळ्यातून बाहेर येऊन स्वतःसाठी आणि सारंगसाठी लढेल. ती आता बळी नाही, तर बंडखोर होईल. भविष्यात आपण पाहणार आहोत एक नवीन सावली, जी सत्य, प्रेम आणि न्यायासाठी सर्वांचा सामना करेल. आणि यावेळी भैरवीला तिच्या प्रत्येक पापाची किंमत चुकवावीच लागेल.